तर नमस्कार मित्रांनो, कवठ्या न्यूज रिपोर्टर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जगप्रसिद्ध असा हा न्यूज चॅनल आहे, तरी तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त कवठ्या न्यूज रिपोर्टर. तर आज आहे एकतीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर म्हणले की शहरात नुसता राडा धुडकूस चालू असते. तर गावामध्ये काय, तर आज आलो आहे आपण गावामध्ये पाहण्यासाठी एकतीस डिसेंबर कसा साजरा करतात ते. तर फक्त बघत राहा शेवटपर्यंत गावामधले लोक एकतीस डिसेंबर कसा साजरा करतात ते. गावामध्ये तर आलोय आपण आणि गावामध्ये एकतीस डिसेंबर आहे असं वाटणं पण झाले. पूर्णपणे गावात शांतता आहे. हो सरा की साईडला जगप्रसिद्ध असं आपलं न्यूज चॅनल आहे. जनतेला काय दारुडे जाऊ काय?
ए, तू daruda कोणा म्हणालायस?
आ, तुलाच म्हणाली की दारुड नाहीस तर कोण आहेस तू?
मला daruda म्हणलास, आमच्या डोक्यात बाटलीच पडतो.
मग काय? ए याड लागले काय? अरे येडाय काय हे?
इकडे.
अरे अरे येडाय काय काही? काय येडी बिडी आहे काय? बोल की, काय सांगालायस? मला पळून पळून मारलं सगळ्यांनी बघितलं या. अरे घर पळून मारलं नव्हतं रे, मी पळून गेलतो तिथनं. हा हा ठेव. कोण काय कोणासारखं आहे कोणचं? हॅलो बोला की पप्पा. अहो नाही हो, मारलं नाही. अहो, मारतात कशाला, पळून आली मी तिथनं. अहो ते दारुड मागं लागलेलं काय करायचं, पळून आली मी तिथनं. मारणार सोडा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, ठेवा फोन. आता मम्मीचा आणि आला. हा बोल की मम्मी. अगं नाही ग, मारलं नाही, मार नाही. अगं पळून आलो तुम्ही तिथनं, मार नाही. नाही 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 काय सगळं लागलं नाही. हा हा ठेव. हॅलो, अहो तुम्हाला काय कळते बिळते का नाही राव? ते मला पळवून मारलेलं कशाला टीव्हीवर दावा लागलाय तुम्ही? टाकलीचा भाग आहे का नाही जरा तर तुम्ही? टीआरपी वाढतोय काय? टीआरपी वाढतोय या टीआरपी साठी काय माझी आबरू घालवताय काय? काय राव, ठेवा पण पहिला.
A few moments later.
Pushpa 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 Pushparaj.
पप्पा काय करायलाय?
काय काम आहे बोल की.
अहो आम- पोरं पोरं पार्टी करणार तुम्हाला पैसे पाहिजे हो, बाकी काय नाही.
अरे नालाय का अजून मिशी फुटलं नाही लागा आणि पार्टी करायला चाललायस. तर पप्पा राब राब राबते लागा इथं सकाळ धरणं, त्याचं काय नाही तुला आणि पार्टी सुचते सगळं. जा तेवढं पाणी पाच जा.
तर इथले आपण एका रानामध्ये आलो आहे आणि इथं बाप लेकांचे जोरदार भांडणं चालू आहेत.
हो, मी पार्टी करणार म्हणजे करणार, बाकी काय माहित नाही.
ए तुला एकदा सांगितलं कळते का नाही?
अहो तुम्ही पार्टी करता तेव्हा काय नाही बी.
काय बापाला उलट बोलणार? बापाला.
तर बघू शकताय इथं डब्ल्यू डब्ल्यू चालू आहे बाप लेकांचं आणि ही तुम्हाला लाईव्ह दिसत आहे. हे फक्त आपल्याला गावाकडे आणि आपल्या युट्यूब चॅनल वर दिसते फक्त. त्यामुळे हे आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात दिसताय नाही, फक्त ही गावाकडे दिसते आपल्या.
आय ग, I I I I I.
ओ काय तुमचं आमच्या रानात का आलाय तुम्ही?
अहो मी न्यूज रिपोर्टर आहे हो.
शो आज वाचलाय माझ्या हातनं. आज मी बैल आणले असते नाही चापकन मारला असतं बघा त्याला.
काय सांगायलाय?
मग
अहो एवढं मारू नका, तुमचंच पोरग आहे ना ती.
बोंबलत जाऊ दे असलं पोरग.
बरं मी तुमच्या न्यूज रिपोर्टर आहे, तुमच्या गावात एकतीस डिसेंबर कसा साजरा होते ते पाहण्यासाठी आलोया.
अरे नालायक अजून संध्याकाळ तर होतील की मग सांगतो तुला. जस नसतो जस नसा मला माहित नाही अजून.
काय सांगायलाय?
आज थांबा संध्याकाळी जाऊ तुम्हाला खांबा बिंबा सगळं ओके मध्ये आहे.
काय सांगायलाय?
मग हलक्यात वाटलं होय.
I I I ग, लय वाईट मारलं पप्पाने रे बाबा. लांबड्या लांबड्या आता घातली त्या आई शपथ. आज काय पण असू दे, पार्टीच नियोजन केलं पाहिजे. थांब जरा मित्राला फोन लावला पाहिजे. हॅलो, अरे माझी परिस्थिती लय बिकट झाली आहे की मला न्यायला जरा आमच्या मळ्यात आहे बघ, ये ये लवकर. हा.
ए अरे तर रानात काम करत असतेस बे. रात्री पार्टीचं नियोजन करायचं आपल्याला.
अरे करूया की त्यात काय एवढं लागा.
अरे करूया की नव, मला पार्टीला फक्त दारू लागते, दारू कळलं का? दारू आणल्याशिवाय मी पार्टीला येत नाही.
अरे लागा सकाळ धरून दारू प्यायलीस की लागा काय लागा.
असू दे, तसलं काय माहित नाही मला, पार्टीला मजा येत नाही त्याशिवाय, दारूशिवाय. तू घेऊन ये तेवढा, मी चिकनचं बघतो.
चालते मी दारू घेऊन येतो, चिकनचं तेवढं बघतो.
बघतो माझं मी.
दिव्या दणका.
A few moments later.
तर आता आपण रात्र होण्याची वाट बघूया, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा कवट्या न्यूज रिपोर्टर चॅनलला आणि कुठेही जाऊ नका. तर आपण भेटूया रात्री.
काय कधी येते काय माहित. हॅलो, अरे की लवकर लागा, मला सांगितलं लागा दारू आणून ठेव म्हणून, आणि तुझा काय इथं पत्त्या पण नाही.
अरे आलो की, थांब जरा, काय दम आहे ना तुला? आलो थांब.
ये लवकर, कधी घेऊन येणार कधी शिजवणार लागा आपण.
ए ए झाली का तयारी?
अरे ना आलाय का तूच तयार करणार असेल, मला सांगलं शू झाली का तयारी म्हणून.
अरे करतो की मग, तू दारू दे पहिला मला.
ए दारू पण चिकन करायचं नाही.
ए तुला सांगितलं तेवढं करायचं, दे म्हणलं द्यायचं. आणि इकडे दे दारू.
बरं घे बाबा, चिकन चांगलं करायचं खरं.
अरे तू चिकन कसलं करतो बघ, नुसतं बोटच चाटून खाल्ली पाहिजे तू, कळलं का?
बर बघूया की आता बघतोच. अरे अरे माझा एक जरा तुला लय चढल्या करू नको, राहू थांब माझं मी करतो.
ए अरे तुला कोण म्हणलं चढल्या मला? आत्ता नुसतं एक पॅक मारलाय मी, कळलं का?
अरे ना आलाय का चढलं नाही तर काय पातील उलट ठेवून तुझ्या कोणी केलं चिकन
थांब जरा ठेवतो.
सांगा लागलाय. बस इथं कोणी आणलं काय माहित लागा, उगं बोलवलं लागा याला.
तर रात्र झालेली आहे आणि इथं काय जण पार्टीचं नियोजन करतायत, तर बघूया आपण ती कशी पार्टी करते, ती काय करते ती.
अरे राहू दे की, अशी उलटी काडीबीड तुझ्या आजीन तर लावलेली का लागा.
ए सवश पेटवा आली तुला काय?
हो नमस्कार दादा, कवट्या न्यूज रिपोर्टर मधून आलोया.
नमस्कार नमस्कार.
अरे त्याला कुठं बघितलं वाटतंय रे मी.
अरे इथेच की सकाळी आलं नव्हतं का?
ए अरे दादा राहू दे की, त्याला कशाला सांगायला याने.
बरं राहू दे.
ए इकडं ती दारू माझे बोललेस काय?
ए माझ्या बाटली
माझे पाहिजे इकडं
रोख पैसे दिले त्याला लागा.
रोख पैसे रे. आणि तुम्हाला जाळ घालायला शिकवायला आलायस? कसा घातला जाळ या? हा अरे
बघूया बघूया चिकन कसलं होतं तुला जाऊ.
अहो दादा लय दारू पिऊ नका हो, दारू हानिकारक असत्या.
ए ही कोण आहे?
ए तू कोण शिकवणार मला? मला दारू प्यायला शिकवायला आलायस तू?
ह्याला जरा मार देऊया आपण, उसात नेऊया याला.
हा ए
बर दादा तुमचं चिकन करा.
ए तू सरळा बस रे, सरळा बस की. कसं चिकन शिजवायला आहेस? तुला सांग तेवढं ऐक रे, उगं पालत करशील तू.
अहो दादा हळू, जेवण तर करून जाऊ दे मला. अहो दादा, अहो दादा, दादा, अहो कंट्रोल.
अहो अरे थांब, झालं इसकटलं बघ. तुला सांगितलं मला आता चिकन पाहिजे, मला काय सांगा नाही ती. इथला का सगळी वाट लावून ठेवलीस का? तुला सांगितलं ना दारू पिऊ नको म्हणलंय, सगळी चिकनची वाट लावून ठेवली. मला आत्ताच चिकन पाहिजे ना, बाटली फोडणार बघ डोक्यात आता.
ए तू दारूवरून जाऊ नको, लय पेल नाही मी.
काय दारून जाऊ नको सांगायलायस.
तुला चिकन पाहिजे ना? जा कोयता घेऊन या, कोयता घेऊन ये जातो.
पाहिजे मला चिकन आत्ताच्या आत्ता. कोयता कशाला?
तुला चिकन पाहिजे ना? ह्याला कापायचं आपण.
त्याला काप. हा हा, एक नंबर.
ओय याड लागले काय?
ए,
ओय, अरे, अरे, येडं झालंय काय?
पळ की लवकर. मुंडे हातार घेऊन ये, हातार घेऊन ये.
अहो दादा जाऊ दे की, अहो दादा जाऊ, अहो नको, हत्यार नको, नको नको, अहो
कोयता घे, कोयता.
ए,
लावून ठेवत.
मुंडे
तुला कुठला पार्ट पाहिजे सांग?
अहो अहो दादा माझं
मुंडे मुंडे पाहिजे,
मुंडी
ऐकून घ्या, माझं
मुंडे
पाहिजे ना?
ऐकून घ्या.
मुंडे मुंडे
अहो आ- आयुष्यभर दारू देतो म्हणा,
ए आयुष्यभर
मुंडे मुंडे.
आयुष्यभर दारू.
दार नको मला.
अरे सुटला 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 सुटला.
धर त्याला.
अरे काय येड्या डॉक्टर आहेत का काय? माणसं कापतात का काय कापते ती? गावातला का कधी बा- अजिबात येत नाही. ती कॅमेरा बंद करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं अजिबात विसरू नका. तिथे जीव घेणे हत्या होत होती आता माझी, नशीब वाचलूया.